हर प्लेयर के लिए सबसे जरूरी होते हैं 3 S: speed, stamina, strength. एक में भी कमी रहेगी तो प्लेयर में कमी रहेगी. क्या क्या?
Speed, stamina, strength.
शाबाश.
सुसज्ज आणि प्रशस्त इमारत, निसर्गाच्या कुशीत हिरव्या गर्द वनराईत विसावलेला शाळेचा हा परिसर, निसर्गरम्य अशा नदी काठावर वसावलेलं सवणे हे गाव आणि या गावातली शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा सवणे, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. क्रीडा हा फक्त खेळ नाही, तर तो आहे एक संस्कार, एक ऊर्जा आणि जीवन जगण्याचा एक सुंदर मार्ग. आज या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आपण अनुभवणार आहोत या विद्यार्थ्यांमधला नवा जोश आणि बंधन. या क्रीडा स्पर्धांची तयारी अगदी महिनाभर आधीपासूनच सुरू झाली. प्रत्येक विद्यार्थी आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी मेहनत घेतो. शिक्षकांची मेहनत आणि विद्यार्थ्यांचा उत्साह या तयारीचा मुख्य भाग. प्रत्येक खेळाडू स्पर्धक, स्पर्धेचे पंच, क्रीडा प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक आणि शिक्षक या प्रत्येकाच्या सुरक्षेची जबाबदारी घेत या क्रीडा स्पर्धा नियोजनबद्ध पार पडाव्यात यासाठी संपूर्ण प्रांगणात ठिकठिकाणी छोटे खानी मंडप क्रीडा प्रकारानुसार उभारण्यात आले. आणि या सगळ्याच्या पाठीमागचं एक सक्षम असं नेतृत्व, कुशल संघटक आणि ज्यांचं अनमोल मार्गदर्शन आम्हाला लाभले ते म्हणजे आमचे प्रेरणास्थान माननीय प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यमजी गांधी यांच्या माध्यमातून. स्पर्धेचा हा दिवस प्रत्येकासाठी खास. सजलेलं असं खेळाचं मैदान आणि प्रेक्षकांची गर्दी म्हणजे विद्यार्थ्यांच्या उत्साहाला आणखीनच उधाण. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर आणि लयीत दिमाखदार असे नृत्य प्रकार सादर करताना आमचं लेझिम पथक मान्यवरांच्या स्वागतासाठी सज्ज झाले. डहाणू प्रकल्पाच्या क्रीडा स्पर्धांना या सोहळ्याने खऱ्या अर्थाने एक वेगळेपण प्राप्त झालं.
जरा गिर के देख, तू भिड़ के देख, फिर ख्वाबों पे तू मिट के देख.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु.
करते हम शुरुआत.
आणि सोबतच प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपल्या या उद्घाटन सोहळ्याचा शुभारंभ करावा.
जरा गिर के देख, तू भिड़ के देख.
रोहन आणि सोबतच क्रीडा ज्योत पेटवून आज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपल्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ संपन्न होतोय. संचलनासाठी सज्ज बाळे संघ, ऐंबूर संघ आणि स्पोर्ट्सचे पोशाख आणि त्या पोशाखात
फिर ख्वाबों पे तू मिट के देख, मैदान भी होगा तेरा, तू हक से मान. लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे और ले छलांग और ले.
अशी शपथ घेतो की या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
छलांग और ले छलांग और ले छलांग और ले छलांग.
तुमचे टीचर्स शिकवत आहे तुमच्या क्लासमध्ये बसून, ते सगळ्यांना मनापूर्वक शिकायचे आहे. 10वी आणि 12वी च्या परीक्षामध्ये चांगला प्रदर्शन दाखवायचे आहे.
आणि त्याचं श्रेय इतरांना सर्वांना आहेच, पण त्याचं श्रेय मी गांधी साहेबांना देईन. माझ्या या लोकप्रतिनिधीमधून या कार्यकाळामध्ये सौरभ कटियार साहेब हे त्यावेळेस होते, ज्यावेळेस मी 2019 मध्ये निवडून आलो होतो. आणि तेव्हापासून नंतर मित्तल मॅडम आल्या, नंतर मोहपात्रा मॅडम आल्या आणि आता चौथे सत्यमजी गांधी साहेब आहेत, ज्यांना या भागातील, या ग्रामीण भागातील आदिवासी समाजातली जी मुलं शाळेमध्ये शिकतायत, या मुलांना कसं पुढे घेऊन जाता येईल त्याची जाण आणि कणव असलेले गांधी साहेब आहेत.
लिखी है जो हाथों पर वो बस लकीर है. लिखी है जो हाथों पर वो बस लकीर है, लिखनी आसमानों पर अपनी तकदीर है. पूछा है उसने तुझसे, जाया न कर ये मौका, छीन ले अपनी किस्मत, है किसने तुझको रोका? अपनी कमजोरियों की हर हद तू लांघ, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, और ले छलांग, और ले छलांग, और ले छलांग, और ले छलांग.
मागच्या वेळेस मी जेव्हा त्या ठक्कर बाबाच्या आयोजनामध्ये जेव्हा मी गेलो, मला जेव्हा बोलवलं होतं, तेव्हा विद्यार्थी असे पिकअपमध्ये भरून आणले गेले होते. अशी गर्दी असायची, अशी मुलं. परंतु आज त्याच्यामध्ये मला वेगळेपण असं दिसलं की गांधी साहेबांनी बसेसची उपलब्ध म्हणजे बसेस उपलब्ध केलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना पालघर इथून आणलं जात आहे त्या बसेसमध्ये. मला फोन कोणी केला होता की साहेब, तुम्हाला 8:45 वाजता आम्ही इथे उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, परंतु पालघरवरून अजून आमच्या बसेस विद्यार्थ्यांच्या आलेल्या नाही आहेत. विचारलं, बसेस? मग इथे आल्यानंतर मी विचारलं की बसेस, तर म्हणे ते खास नियोजन हे गांधी साहेबांनी केलं होतं की बसेसमध्ये मुलं आली पाहिजेत. ही जाण त्यांना आहे.
जेव्हा मैदानावर खेळाडू आपले कौशल्य पणाला लावतात, हा केवळ विजयाचा प्रवास नसतो, तर संघभावना, सहकार्य आणि आत्मविश्वासाचा एक सुंदर प्रवास असतो.
और ले छलांग, और ले छलांग.
मुश्किल वक्त में भी हम न खोए हौसला, दिल के साथ चलने का यूं कर ले फैसला. मिट्टी हम जो चूमे तो मिलता जोश है, बस तेरी ही खातिर जान ये सरफरोश है. जीत का जश्न हम मनाएंगे, आसमां तिरंगा सजाना आज है, शान से सभी को बताएंगे, जीत लेंगे ये सारा जहां.
तेरे आगे सर, तेरी गोद मेरा घर है, तुझे सलाम इंडिया। झुके तेरे आगे सर, तेरी गोद मेरा घर है, तुझे सलाम इंडिया।
है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।
है ठान लिया। ठान लिया। ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे, तो ये फलक मगरूर बेबस होके तेरे आगे दिखेगा मजबूर।
बस सोचने से कुछ ना होगा, खुद मंजिल पास न आएगी। ये है, बस सोचने से कुछ ना होगा, खुद मंजिल पास न आएगी। बिन संघर्ष किए तुझको जीत भी रास न आएगी। जो गिरा है वो हारा नहीं, जो उठा नहीं वो हार गया. नाउम्मीदी और आलस ही बड़े बड़ों को मार गया. तो उठो, चलो, आगे बढ़ो, जो भी चाहा है तूने एक दिन तेरा होगा. बस सोचने से कुछ ना होगा, करने से होगा. बस सोचने से कुछ ना होगा, करने से होगा.
घुट घुट के जीने से ना होगा, लड़ने से
माननीय प्रकल्प अधिकारी माननीय सत्यमजी गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि क्रीडा शिक्षक, सर्व विद्यार्थी यांच्या अथक परिश्रमाने सवण्याचं हे सुंदर मैदान या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि या मैदानावर प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडत आहेत. जवळपास 2100 विद्यार्थी या ठिकाणी खेळत आहे. असं सवण्याचं हे क्रीडांगण तयार झालेलं आहे. यासाठी या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. त्याबद्दल हा आमचा अभिमान आणि सन्मानाची बाब आहे आमच्यासाठी.
होगा, लड़ने से होगा।
प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा Lakshvedh 2024 11 ते 13 या 3 दिवसामध्ये प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या आहे. हे खूप चांगल्या प्रकारे पार पाडले आहेत. आमची या ठिकाणी आमची सोय जेवणाची आणि खाण्यापिण्याची उत्तम रीतीने केलेली आहे. या स्पर्धामध्ये आम्ही विजेते ठरलेलो आहोत. गेल्या वर्षी विभागस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये आम्ही चॅम्पियन ट्रॉफी मिळवली होती. ह्या वर्षीसुद्धा आम्ही चॅम्पियन ट्रॉफी मिळवणारच आहोत, फुल कोशिश करणार आहोत. आणि सर, आम्हाला असेच मार्गदर्शन करत राहा. ग्राउंड आमची खेळण्याची सोय खूप चांगल्या प्रकारे या इथे केलेली होती.
सर्व अधीक्षक यांची सुद्धा व्हॉलीबॉलची टीम असेल तर ते सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकतात.
कभी कभी तुझको ऐसा लगेगा ये तेरे बस की बात नहीं, लेकिन सुबह होना जिसकी ऐसी कोई भी रात नहीं. कभी कभी तुझको ऐसा
आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 2024 या सवणे नगरीमध्ये आयोजन होत आहे. या क्रीडा स्पर्धेमध्ये जवळपास 33 शासकीय आणि 21 अनुदानित आश्रमशाळांचे जवळपास 2100 विद्यार्थी, 8 केंद्राचे 2100 विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या क्रीडा स्पर्धा अतिशय उत्साही, आनंदी वातावरणात संपन्न होत आहेत. प्रकल्प अधिकारी माननीय सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत आणि या क्रीडा स्पर्धेतून पुढील काळामध्ये हेच यातून निवडलेले विद्यार्थी विभागीय आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. याच्यासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
लगेगा ये तेरे बस की बात नहीं, लेकिन सुबह होना जिसकी ऐसी कोई भी रात नहीं. संघर्ष करो, डटे रहो, तुम हार कभी मत मानना, अपने अंदर के जुनून को तुम कभी मत मारना. एक न एक दिन जीतोगे, सफलता चल कर आएगी, दिन रात करी जो मेहनत.
सर्वांना नमस्कार. आज 3 दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडा समारोहाच्या समापन समारोहामध्ये सर्वांचे स्वागत आहे. 3 दिवस सगळ्यांना छान वाटलं किंवा नाही हे मला सांगा पहिले. सगळी गोष्ट बरोबर होतं? जेवण चांगलं होतं?
विभाग स्तरवर, राज्य स्तरवर तुम्ही खेळमध्ये तर नाम करत आहे, परंतु शिक्षामध्ये म्हणजे एज्युकेशनमध्ये पण तुम्हाला चांगला पोझिशन मिळेल, हे पण तुम्ही ठरवा आणि ते पण करून दाखवा.
पारितोषिक पटकावणारे आमचे विजेते स्पर्धक, जल्लोष, आनंद, उत्साह आणि ऊर्जा याला जणू उधाण. स्पर्धेचा हा शेवट नेहमीच संस्मरणीय असतो. विजेते बक्षिसांसह गौरवाने चमकतात आणि इतरही अनुभवाने श्रीमंत होतात. क्रीडा आपल्याला केवळ यश देत नाहीत, तर पराभवातून शिकवतात आणि जीवनाला सकारात्मक दृष्टिकोन देतात.
करने से होगा, बस सोचने से कुछ ना होगा, करने से होगा। घुट घुट के जीने से ना होगा, लड़ने से।
आज 3 दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाला आहे. त्याच्यामध्ये 8 केंद्रात बरेच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सगळ्यांना आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. ज्यांनी सहभाग घेतला त्यांना पण, ज्यांनी वेगळ्या वेगळ्या स्पर्धामध्ये फर्स्ट आणि सेकंड पोझिशन घेतलं त्यांना पण मी खूप खूप अभिनंदन करतो. असाच आमचा प्रयत्न आहे की विभागस्तर आणि राज्यस्तर तिथे पण आम्हाला फर्स्ट आणि सेकंड पोझिशन घ्यायचेच आहे. हे आम्ही आज संकल्पना घेऊन या स्पर्धा आज समाप्त झाली.
एक न एक दिन जीतोगे, सफलता चल कर आएगी, दिन रात करी जो मेहनत है।